bolatipustake, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा.
नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करत आहे लेखक वासुदेव पाटील लिखित कादंबरी मल्हार गाठा, प्रकरण नववे. पडणारा पाऊस, शेतात होणारा पेरा, भुईच्या कुशीतून उगवू पाहणारी हिरवाई, हिरवाईवर हुंदडू पाहणारी वाड्यातली मेंढरं, तट्ट फुगत वाहणारी बुराई एक नवीनच समृद्धी आणू पाहत होती. जुलैच्या पहिल्या आठवड्यातच समता विद्यालयाचं नवीन टाइम टेबल बसलं. माळी सरांच्या काही तासिका गार्गी काळे मॅडमना देण्यात आल्या व माळी सरांनी खालच्या वर्गाच्या तासिका स्वतःहून घेतल्या. वरच्या वर्गात मुलं चांगली येण्यासाठी पाच ते आठ या वर्गातच संबोध पक्के व्हावेत हा एक हेतू. पावसाळा घनघोर बरसू लागला. झडी लागली तसे गावात साथीचे आजार डोकं वर काढू लागले. मग पूनम एकसारखी चिखल तुडवत गावात पाच पायरी डोंगरात फिरू लागली. हल्ली मल्हार व तिची भेट होणं मुश्किल होऊ लागलं. सायंकाळी मल्हार येण्याच्या वेळी ती दवाखान्यातच थांबे, पण त्याच वेळी गार्गी मुद्दाम दवाखान्यात येई. मग पूनमचा नाईलाज होई. आजही आठ वाजले तरी गार्गी उठण्याचं नाव घेईना. पूनम कंटाळली. तोच गार्गीनं मल्हार सरांना ओसरीवर येताच प्रश्न केला, शिंदे सर, एक टॉपिक समजत नाही हो, जरा समजून द्याल का? कोणता मॅडम? मल्हार सहज म्हणाला. पण पूनमकडे लक्ष जाताच तिच्या नजरेत पावसाळ्यात पळसाचा अंगार फुलल्यासारखं वाटलं. त्याला तिकडे दुर्लक्ष करण्याशिवाय पर्याय नव्हता. आलेख शिकवताना रेषेचा चढ काढताना गोंधळते मी जरा. मग मल्हार नऊ वाजेपर्यंत तिला निर्देशन भूमिती बयाजवार समजावून देऊ लागला. आरंभ बिंदूत एक्स अक्ष व वाय अक्ष छेदावे तसेच गार्गी मल्हारमधलं अंतर कमी करू लागली. पण मल्हार दूर दूर सरकत तिला रेषेचा चढ समजावतच राहिला. बाणाजवळ बसला गणा एकदम भोळ्या भावाने, बानाक्का, ही भूमिती खरंच खूप अवघड असते का? विचारू लागला. गणादा, नाही सांगता येणार मला पण. बानाक्का, इंग्रजीच्या नादात मी पण भूमिती विसरूनच बसलो. शिंदे सर, आता समजलं बरं? तसं काही नाही, शंका असली तर विचारत चला अवश्य. आणखी एक काय? शिंदे सर म्हणण्यापेक्षा नुसतं मल्हार म्हटलं तर?
गार्गी मल्हारच्या खोल पाहत पण पूनमचाही तिरकस कानोसा घेत विचारू लागली. मल्हार सर, सकाळी चहासाठी मी चहापत्ती घेऊन येतो, मसालाही आणू का? गणानं जोरात विचारलं आणि गार्गी संतापत पाय आपटत हे हवेलीकडे निघाली. मल्हार कधी गणाकडे तर कधी पूनमकडे पाहू लागला व बाहेर निघाला. गणादा, काय बानाक्का, गनीम सतत पाळतीवर टपून बसलेत रे. बानाक्का, गनीम राज्याच्या गोटातच घुसू पाहत आहेत, पण तू थेट मैदानातच उतर. म्हणजे? गनीम सकाळी बारापर्यंत गोटात असतात, तोवर तू पाच पायरीतच राजास भेट. बाना हसली. दादा समजलं. मल्हार सकाळी बारापर्यंत पाच पायरी डोंगरातील वाड्यातील मुलांसाठी जातो म्हणून मग ती मुद्दाम सकाळी पेशंटसाठी पाच पायरी डोंगरात जाऊ लागली. पण पाच सहा दिवसातच गार्गीही काही ना काही निमित्त करत तिकडे तात्याला घेत जाऊ लागली. पूनमनं कपाळाला हात लावत हताशपणे गणास म्हणाली, गणादा, गनिमानं पक्की मोर्चे बांधणी करत राजास नजरकैद केलं की राजाही निघू पाहत नाही तेच कळत नाही. बानाका, दोन चार दिवस थांब, वेडा फोडतो व राजाची भेट घडवतोच. चार पाच दिवसात शाळा सुटण्याच्या वेळी गणा देवरे मल्हारला म्हणाला, मल्हार, डोंगरापलीकडची माना शिरसाटची तिन्ही मुलं शाळा उघडल्या दिवसापासून आली नाहीत, जरा मी जाऊन येतो. गणा, माना शिरसाटचं घर खूप लांब आहे, पावसाची शक्यता आहे, अंधारलही आहे, आज नको जाऊस. हो तर उद्या सकाळी दोघं जाऊ, म्हणत मल्हार निघाला. गणाही मुलासोबत मागे येऊ लागला. मल्हार घरी आला. तो फ्रेश होत ओसरीवर बसला. काही मुलं येऊन बसली. गणा येईना म्हणून मल्हारनं फोन घुमवला तर गणाचा फोन नेटवर्कच्या बाहेर. त्याला वाटलं असेल कुठं थांबलेला, येईल. पण बराच वेळ होऊनही गणा येईना व फोनही लागेना. तोच पावसाला सुरुवात झाली आणि मग मल्हारला एकदम शाळा सुटताना गणा बोलला होतं ते आठवलं. म्हणजे गणा आपल्याला हो म्हणत माना शिरसाटकडेच गेला असावा, म्हणूनच त्याचा फोन रेंज बाहेर येतोय. माना शिरसाटाचं घर पाच पायरीच्या शेवटच्या उंच रांगेच्या पल्याड बरंच लांब होतं. गावाशी त्याचं कुणाशी जमेना म्हणून व त्याची बाईही स्वभावानं विक्षिप्त असल्यानं कंटाळून तो पाचव्या रांगेकडे वाडा करीत राहायचा. त्याची तिन्ही मुलं मागच्या वर्षी नेहमीच एवढं अंतर चालून यायचीच, पण यावर्षी आलीच नव्हती म्हणून गणा गेला होता. मल्हार त्याच्या मूर्खपणावर संतापला.
काय करावं? तात्याकडून गाडी घेऊन तपासायला जावं का? तोच रात्री आठच्या आसपास त्याचाच फोन पूनमच्या फोनवर आला. बानाका, मी गणा बोलतोय. गणादा बोल, कुठे आहे तू? तात्या, शिंदे सर सर्व परेशान आहेत. बानाका, मी माना शिरसाटकडे आलोय, पण पाच पायरीची शेवटची रांग उतरतानाच पाय घसरून पडलो. जेमतेम मानाचं घर टिपलं, पण परत येताच येत नाहीये. आत्ताही मानाचा आधार घेत कसाबसा टेकडीवरून फोन केलाय. मल्हारला पाठवतेस का? आणि सोबत तू येतेस का बानाका? बहुतेक पाय मोडला असावा. ब बस मी निघालेच आहे गणादा, तू तिथंच थांब. पूनमनं एकच गलका करत तात्या जोरात सांगितलं. तात्या, गणादा डोंगरावरून पाय घसरून पडलाय. माना शिरसाकडाकडे जाताना त्याच्यासाठी जावं लागेल. अरे देवा, तू लवकर गाडी घेऊन जा. थांब पूनम, मोठी गाडी घेऊन जाऊ, मी पण येते, गार्गी म्हणाली. गार्गी, मोठी गाडी जात नाही तिथं, तू घरीच थांब, सोबत मल्हारला पाठवतो मी, छोट्या गाडीने जातील ते. तात्या. तोवर पूनमनं मोपेड काढत बॅग घेऊन रेनकोट चढवला. तात्या, तिकडून कसे येतील पण हे तिघे? बरोबर गार्गी. पूनम तिथं जाताच काय आहे नेमकं सांग, तोवर मी अर्जुनला दुसरी गाडी काढायला लावतो. पडत्या पावसात मल्हारसोबत मागे बसत पूनम निघाली. गाडी शाळेजवळ आली. काळे ढग कोंडाई बारीच्या दिशेकडून येत पूर्वेला पाणी ओतत खाली होत होते. मध्ये चंद्र बाहेरी. फाटा टाकताच पहिल्या रांगेकडे गाडी सरकू लागली. गाडी मधल्या डोंगराच्या मार्गाने निघाली. तलाव ओलांडत डोंगरातल्या रस्त्यावर सुनावा लागला. पाऊस असल्यानं दूर दूरपर्यंत कोणी दिसेना. मेंढरं वाड्यात तर वस्तीला असणारे घरकुलाच्या घरात. पावसानं कुणीच बाहेर डोकावेना. कुत्रीही मेंढरातच बसलेली. पूनमनं मागून जवळ सरकत मल्हारचा खांदा धरला. बाना, मागे सरक. बाना मगून त्याला घट्ट आवळून बसली. बाना ऐक, मल्हार, रस्ता डोंगराळ आहे, गणादासारखीच मीही पडायची. पाचही रांगा टाकल्यावर दूर दिव्याची झोपडी दिसू लागली. झोपडी जवळ येताच टग्गर दोन कुत्री गाडीवर रेसडून येऊ लागली. तोच माना झोपडीतून येत कुत्र्यांना शांत बसवू लागला. मानानं पूनमताईची बॅग घेतली. तोवर पूनम रेनकोट काढू लागली. मानादा, गणासर कुठे? जास्त लागलं का? शिंदे सर, गणासरांचं कंबरडच मोडलं असतं, पण आधारला दगड सापडला व पायावर निभावलं. ते झोपलेत का लंडून?
गणा, गणा, काय झालं रे? तुला सकाळी येऊ सांगितलं होतं ना, मग तरी न एकटा एकटा का आलास? दाखव पाय. गणा महामुश्किलीनं कुथत उठू लागला. मानाच्या कारभारनं कचूकड्यात आवळीचा पाला बांधला होता. पूनमनं तो सोडला. तोच गणानं बानाकाचा हात दाबला. बानाकास हसू आलं. शिंदे सर, मानादा थोडं बाहेर थांबा, पाय मुरगळलाय, तेवढी जागा बधीर करून झटका देत बसवते व तणावासाठी पट्टा बांधते. तोवर गणा रडता येत नव्हतं तरी रडत होता. पूनमनं आवळीचा पाला काढला व पायाला खोटा झटका दिला. गणा कितीतरी वेदनेनं कन्हत ओरडला व हळूच हसू लागला. पूनम मग पायाभोवती पट्टा गुंडाळला. गणादा, मग आता चालायचं ना घरी? पूनमताई, आजची रात्र सरांना इथंच झोपू द्या. हो बानाका, मी झोपतो इथंच, तुम्ही निघा. गणा, मी पण थांबतो. मल्हार, वेडा झालास का? बानाका एवढ्या रात्री एकटी कशी जाईल? बानानं तात्यास टेकडीवरून फोन करत गणासर मानाकडेच थांबत आहेत. अर्जुन दादास पाठवू नका, आम्ही पाऊस थांबला की लगेच निघतो, कळवलं. बाना, सावकाश ये बाळा, तात्या काळजीच्या स्वरात बोलले. मानास गणासरांची काळजी घ्यायला सांगत पूनम निघून लागली. मल्हार बाहेर आला. बानाका, गनिम दिसत नाही, राजा गावलाय, वेडा फोडलाय, आक्रमण. बाना हसतच निघाली. मल्हारनं गाडी काढली, उंच डोंगर चढू लागली. डोंगर टाकताच बानानं मागून मल्हारला मिठीत घेतलं. बाना, मागून सरक. शांत बैस मुका पोपट. हवेली ती माकडीन पहाऱ्याला आलीय आणि तू जवळ असून दुरावास्तच झालाय. मल्हारनं वळणावर गाडी हळू केली. बानानं गाडी थांबवायला लावली. तोवर बाना खाली उतरली व अंगावरचा रेनकोट काढू लागली. रेनकोट काढताच थंड पाऊस अंगावर शहारा उठवू लागला. तिनं हात पसरत आभाळाकडे पाहिलं. हे घनगोप उठवणारी घनघटा, मला चिंब चिंब भिजू दे. बाना, मूर्खपणा सोड, चल गाडीत बस, परतूया. कोणी पाहिलं तर उगाच. बाना पूर्ण भिजलेल्या मल्हारकडे खट्याळपणे पाहू लागली. तिनं पायानं खाली वाहणारं पाणी जोरानं मल्हारवर उडवलं.
मल्हार, मला त्या गार्गीला तेच दाखवायचं आहे. पाहू देत कुणालाही व तिच्या कानात ओरडून ओरडून सांगू देत, ती मूर्ख माझ्याकडून माझ्या वारीचं दान हिसकावून पाहते, तोवर दानातला सारा भंडारा मला उधळायचा आहे. मल्हारनं गाडी स्टँडला लावत तिचा हात धरला व तिला ओढत गाडीजवळ आणलं. बाना, कुणाला दाखवण्यासाठी वारीतलं दान उधळायचं नसतं ग. ते काय यासाठी मागायचं असतं का? त्यानं गाडी सुरू केली. बाना गाडीवर बसली, पण आता तिनं गच्च डोळे मिटत मागून पुन्हा मल्हारला मिठीच मारली. बाना, ऐक ना, मूर्खपणा सोड, मागून बस. आता मी हवेली येईपर्यंत व गार्गीनं पाहीपर्यंत अशीच बसेन. मल्हारनं घाबरत गाडीच उभी केली. बाना, मला पळशीतल्या लोकांकडून मार खाऊ घालायचा आहे का? तात्या असल्यावर पळशीकर माझ्या मल्हारला बोठी लावणार नाहीत ही या बाणास खात्री आहे. म्हणजे तू अशीच बिलगत बसणार तर? बरं नाही बिलगत, पण एका अटीवर. कोणती? मी गाडी चालवते, तू बिलगून बस. मल्हारनं कचकन ब्रेक मारला. त्यानं गाडी तिच्याकडे दिली. तिला विश्वास बसेना, तरी खुशीत तिने गाडी घेतली व मल्हार मागे बसायची वाट पाहू लागली. पूनम, जाऊ दे, मी येतो पायी. तिने संतापानं गाडी सोडली. बाना, प्रारब्धात असलं की कितीही गनिम बसले तरी मिळतच, पण त्याला वेळ, काळ व महत्वाचं म्हणजे पावित्र्याचं बंधन असावं. मल्हार, कळतं रे मला, ही बाना वृच्छंकल नाही रे, पण लहानपणापासून हातातलं सुटत जाणं काय असतं हे ज्यानं भोगलं असेल त्याला वेळ काळासाठी थांबून कायम गमावण्याची मालिका तशीच ठेवावीशी नाही वाटत रे. आता मात्र मल्हारला बाणाच्या बोलण्यात खोल घाव वाटला. त्यानं तिला गच्च मिठीत घेतलं. त्या क्षणी बाणानं डोळे मिटले. आषाढ अमावस्या, सोमवती पडली. परबत धनगराकडे जागरण गोंधळाचा मोठा कार्यक्रम होता. पाच पायरी डोंगरात रात्री परबत धनगरानं सात बकरे मारत पूर्ण पळशी, कनोली, मनोलीस आमंत्रणे पाठवली. धुळ्याहून गंगाधर रावांनाही सहकुटुंब आमंत्रण गेलं. समता विद्यालयाच्या शिक्षकांनाही परबतानं गोंधळास बोलावलं. जेजुरीहून वाघ्या मुरळी आले. पावसानं उघडीप दिल्यानं वाड्यासमोरच्या मोकळ्या जागेत मंडप टाकलेला. भालजी भदाने, गजा देवरे, खानोलकर, झांजरे, येवले मॅडम व त्यांचे मिस्टर सारे हजर होते. राव, सरलाबाई, तात्या, पूनम, गार्गी, वेदांतही आलेला. पूनमची नजर मल्हारला धुंडाळत होती. कारणही तसंच होतं.
परवाच पूनमनं धुळ्याला जात छान टी शर्ट्स व मल्हारच्या मापाच्या जीन पॅन्ट्स आणत गजादाला मल्हाराकडे जा द्यावयास लावलेल्या. बाने, काय लावले हे? मी घेतले असते ना. गजादा, याला समजव. बच्चन राजेश खन्नाचा जमाना केव्हाच मागे पडलाय. गुरुजी, जमान्यासोबत चालायला शिका. बानाका, मला आणले असते तर या तुझ्या भावाने केव्हाच अंगावर चढवले असते, पण लोकांना किंमतच नाही. गजादा, तुलाही आणेलच, का नाही आणणार? वागण्या चालण्यातल्या प्रबोधनासोबत वर्तनातलं विचारातलं प्रबोधन महत्त्वाचं असतं बाने. मी कसा राहतो दिसतो त्यापेक्षा माझं वर्तन कसं हे माणसानं आधी पाहावं. शिंदे महाराज, प्रवचन सवडीनं ऐकेन मी हं, पण गोंधळात या कपड्यात पाहायचंय तुम्हाला, म्हणजे लोकांना चायपत्ती काय चीज आहे ते कळेल. बाना, कुणाच्या म्हणण्याला किती किंमत द्यायची हे आपण ठरवायचं असतं ग. तिनं घालावायचा ड्रेस काढत टेबलावर ठेवला व ती निघून गेली. गजा, तूच ठेवते कपडे तुझ्या बहिणीनं दिलेले. मल्हार, कृपा करून कोणी काही देतं यात काही संदर्भ असतात, त्याचा माणसानं आदर करावा. माझं काय, मला तर बानाकानं भरपूर दिले रे. पूनम मागे वळून वळून पाहत होती. मल्हार दिसला व तिच्या चेहऱ्यावर हास्य तरारलं. तिच्या मनात मयूर नृत्य सुरू झालं. मल्हारनं ब्लॅक जीन्सवर पिवळ्या लाल निळ्या आडव्या स्ट्रिप्सचं टी शर्ट घातलं होतं. व्ही गळ्याचं कॉलर, बाह्यावर रिम. मल्हार त्या कपड्यात उठून दिसत होता. मल्हार व तिची नजरानजर होताच पूनमनं हाताच्या बोटाने सुंदर अशी हसतच खून केली. तोच गार्गीचंही लक्ष गेलं. तिनं तर ओठा तोंडांचा चंबूच केला. शिंदे सर, गजब, काय दिसता राव तुम्ही, ती मनातल्या मनात म्हणाली. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. धन्यवाद. प्रिय श्रोते मित्र हो, आपल्यासाठी एक आवाहन. आमच्या चॅनलच्या प्लेलिस्ट विभागात तुमच्यासाठी शेकडो कादंबऱ्यांचे ऑडिओ बुक्स उपलब्ध आहेत. तिथे प्रत्येक कादंबरीचे सर्व भाग एकत्रित मिळतील. त्यामुळे सध्या सुरू असलेल्या क्रमशः कादंबरीच्या पुढील भागासाठी वाट पाहण्याची गरज नाही. तुमच्या वेळेनुसार तुम्ही संपूर्ण कादंबरी सलगपणे ऐकू शकतात आणि साहित्याचा आस्वाद घेऊ शकता. कृपया आमच्या चॅनलच्या होमपेजवर जाऊन प्लेलिस्ट चेक करा आणि तुमची आवडती कादंबरी निवडा. धन्यवाद.